हे आपला ओरो. आणि हा का बसलाय माहितीये का, तर ह्याचा दादा गेलेला आहे बाहेर, म्हणून इकडं वाट बघत बसलेला आहे, कारण तो कधी येईल इकडून गाडी घेऊन आणि मग ह्या चिमुकल्याशा बाळाला कधी काय खाऊ घेऊन येईल. हा चिमुकलं बाळ बाहेर आलं. काय झालं, काय झालं मामा, काय झालं, कुठे गेला दादा? हो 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 कुठे गेला बाबा, दादा कुठे गेला, बाहेर गेलाय. हा वाट बघत बसलंय. काय झालं पिलू? आत्ता दोन दिवस झाले एवढी थंडी आहे ना, लय थंडी आहे बाहेर. आणि आम्ही गहू घातलेत वाळायला, जरा गव्हामध्ये किडे झालेले होते, कारण आपल्या इकडं थोडंसं धान्य कमी जास्त होतं, मग आपल्याला दिलेलं असल्यावर आपण त्याला नीट वापर केला पाहिजे त्याचा, नीट चाळून गाळून उन्हाला घालून ठेवल्यावर मग जरा किडे वगैरे होत नाहीत त्याला. तर आपल्या इकडं गहू वाळू घातलेत, ऊन कडक आहे म्हणून. खरं सांगू का, दुपार झाले तरी उन्हातच असं उभं राहावं वाटते, इतका गारठा आहे आणि इतकी थंडी आहे. आणि लुशीला लुशीला सोडतो आम्ही, असं काही नाही लुसीला सोडत नाही, लुसी सुटलेलीच असती, पण लुसी सुटली की लांब जाते, मग कुत्रे वगैरे चावतील वाटते मला, भीती वाटते तिला. हे आलं इकडं. आणि जुली तर आपली मोकळीच असते, कारण जुलीला बांधून नाही ठेवू शकत आपण, जुलीला येड्यासारखं करते. हे इकडं बसलं गाडीवरती येऊन. बरं काय झालंय कुंभार मॅडम, का थांबला, का थांबला,
थांबले ना आता.
का
वीस टिक दिली म्हटलं नको का वीस टिक
काय दिलंय? लिपस्टिक कसली असते बघू,
तोंडाला लावायला.
ती पण चालू आहे तिकडे बसल्यात वाटतं दोघी तिघी. हा आम्हाला एका ताईंनी लिपस्टिक वगैरे दिली होती, तर ते कुंभारला आम्ही देऊन टाकलेलं आहे. काल आले होते आमच्याकडं, तर त्यांनी दिलेलं आहे, ते दिले. तर हे गोष्टी खूप आमच्या कुंभारला आवडतात. ठेवा मग तुमच्याकडं,
मग ठेवीन, पण हिडीव काढायच्या वेळेस लागतेच लावायला आपल्याला.
कशाला व्हिडिओला नाही लावायचं, सणाला लावायचं.
मग आता कार्यक्रम असला नाही माही लावू लावीतच ना नेमकं माणूस.
हा उद्याच्याला कार्यक्रम आहे लावायचं.
मग हिडीव नि निघतच का नाही आपल्या, मग लावायची.
बघा म्हणजे मला नाही माहिती, तिलाच माहिती आहे.
लावली म्हणजे चांगली दिसते मिस्टेक.
छान मस्त. चला मग आत.
चला.
चला मावशी, आज बी जेवण आहे तुम्हाला.
हा हा काहीच नाही कमी बाबा मला, कधीच कधीच काय कमी नाही.
काय बाबा जेवणाला कमी नाही तुम्हाला.
काय नाही
मला पण माळ मिळाली आज छानपैकी.
अगं लय आनंद झालाय. हा
हो, लय छान मिळली माळ.
आवडली का तुम्हाला?
गळ्यात घाला, हो आवडली मला.
पाडोळकर पण रागावली आहे.
रागावली ना, तिला काहीच नाही मिळालं.
नाही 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 मिळालं, नाही मिळालं, तुला मिळालं ना, वास झालं,
आ मला माहित आहे मला.
मला छानपैकी मिळलंय बा.
असं काय नाही.
तुला दाखवू.
आ- आईला दुसरी मिळाली की मला देईन मग, असं काय नाही.
हा, किती कळतं बघितलं का? म्हणजे मला माळ मिळाली की मी दुसरी लगेच तिला देणार.
देणारच देणार.
हा, तिला माहित आहे म्हणजे देणार तिला.
हो.
आता कधी अवस्था आहे तुमची?
तर
हा,
ठीक आहे, बाई आहे.
काय झालंय हिचं? काय मधीच आलं आता?
तिला
हा
मग तिकडे कशी होती, इथं कशी अवस्था आहे?
ती माझी नाही, तिची.
इकडे चांगली आहे.
व्यवस्थित राहायचं, भांडायचं नाही, तांडायचं नाही, व्यवस्थित वागायचं.
हां.
हम्म.
आणि मिळून मिसळून राहायला चांगलं असतं, वाईट नसतं.
हम्म. हम्म.
चांगलं शिकवलेलं चांगलं असतं.
हम्म.
हा, कोणी सांगितलं ना ऐकायचं, माघारी बोलायचं नाही,
हम्म. हम्म.
बॉ,
व्यवस्थितच वागायचं, शब्दाच्या बाहेर जायचं नाही कोणाच्या.
हम्म. हम्म.
काय केलं त्यांनी? त्यांनी काय केले?
त्यांना सांगितलं शब्दाच्या बाहेर जायचं नाही, भांडू नका.
हा का, भांडणं करतात का ते?
मग भांडणे ते मगाशी त्यांचं चाललं होतं गॅसवर, ही म्हणती मला समजत आहे आणि ती म्हणती मला समजत आहे. अहो समजत आहे, पण सांगितलं म्हणून बरं बिघाड का? चांगलं सांगा त्या तुम्हाला, पण वाईट नाही सांगत.
हं.
चटका बिटका बसलं मग कुठे बसतात, मग ती चांगलं सांगत, तिचं बी ऐकावं, यांचं बी ऐकावं, यांचं बी ऐकावं.
हां.
कोणाचं माघारी बोलायचं नाही, सगळ्यांना व्यवस्थित वागायचं, शब्दाच्या बाहेर नाही.
हं. हं. हं.
मॅडमच्या मॅडमच्या माघारी बोलायचं नाही, शब्दाच्या बाहेर बोलायचं नाही, ते म्हणून तेवढं ऐकायचं.
हं. हां. हं.
हा,
तिच्या देखत काय केले तुम्ही मगाशी? ती एवढी तापले, ती एवढे तापले, काय झालं?
तापली म्हणजे यांची दोघींचे हे म्हणून चपात्या कुंभार भाजी, हे म्हणून भाताचं तिकडे ठेवू, म्हटलं ठेवू भाताचं ठेवायला काय? ती म्हणजे मला समजत नाही का, मी येडी का म्हटले. म्हटलं तुम्ही येड्या नाही येत, त्यांना येडं म्हणू नका. त्यांना म्हटलं येडे येडे म्हणायचं नाही त्यांना. तुम्ही कसं तुमच्या ह्याच्यावर तुम्हाला तुम्ही तुमचं तुम्हाला म्हणतात का येडे, पण त्यांना कसं येडं म्हटलं तुम्ही, येडं म्हणायचं नाही त्यांना. ते चांगलं सांगत होतं, वाईट सांगत नाही तुम्हाला, खरं सांगत आहेत.
कोण सांगत होतं? कोण सांगत होतं? कोण?
आजी पाठक आजी त्यांना सांगत होती कुंभार भाजी चपात्या ह्या काय म्हटल्या गॅसवर ठेव भात, म्हटलं ठेवायचं काय ना, त्या काय म्हटल्या ठेव, पण त्या काय म्हटल्या मी काही येडी का गॅस पेटवायला.
हा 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 हा
म्हटलं तुम्ही तुमच्या, ते म्हटलं मग आमच्या घरी करत होतं. म्हटलं तुम्ही तुमच्या घरी करीत असत्याल, पण त्या सांगायचं थोडं ऐकावं माणसांनी. पण ते कसं म्हटलं येडी म्हटलं त्यांना यांना, हा पाजर करला.
पाडोळकरला.
आणि हे म्हणतात माझ्यामध्ये तुम्ही तुम्हाला कसं मला येडं म्हणतात, पण तिला येडं म्हणायचं नाही. तुम्हाला बघायचं सांगितलं येडं म्हणायचं नाही, चांगलं म्हणायचं, चांगलं शिकवायचं, वाईट शिकवीत नाही. हा अजिबात नाही.
तेवढं ऐकावं माणसाने, कोण कसं बोलतं लक्ष द्यावं, मग बोलावं माणसाने.
आणि ताई आणि ताई पाडोळकर आमची इथं सात वर्ष झालं राहते, बरोबर? तर तिला कधीही कुणाला वाईट बोलत नाही. आणि आपल्या आश्रमात राहणारे सगळे आजी आजोबा आहे ना वत्सला मावशी, कधीही कुणासंग भांडण करत नाही आणि वाईट वक्ट शब्द बोलत नाहीत.
हो, भांडत नाही, व्यवस्थितच वागत.
तर तुम्ही पाडोळकरला वेड म्हटलायत वाटतं, ते तिची आठवण आली, ती पळत येऊन बोलतेय तुम्हाला, तर ती चांगलं सांगते तुम्हाला. असं एकमेकीला वेडी वगैरे म्हणायचं नाही.
हं.
ती वेडी आहे का पाडोळकर?
नाही.
असं नाही बोलायचं तिला, पण तिला वाईट वाटलं कुंभारला. तर कुंभार असं कधी कुणाला उलटं बोलत नाही, समजून सांगते सगळ्याला. आणि तिला नाही आवडत असं एकमेकाला बोललेलं आणि भांडणं केलेलं तर तिला कधीच आवडत नाही. तिनं कधीही कुणासंगही कधीच भांडण केलेलं नाही. केलंय केलंय हा.
नाही नाही, आम्ही पण नाही भांडत कुंभार, समजून घेतली सगळं.
एवढं त्यांना म्हटलं मी मॅडमला सांगत होतो, असं येडं म्हणू नका त्यांना, चांगलंच वागायचं.
सगळं कुंभारी समजून घेतली त्या.
सांगितलं तर राग नाही द्यायला आपण, चांगलं सांगतात ना, चांगलंच लक्ष द्यायला. कोणाला येडं म्हणायचं नाही, कोणाशी भांडायचं नाही, तडायचं नाही, कोणी माघारी बोलत नाही, आपण शब्दाच्या बाहेर जायचं नाही.
हं.
ती म्हणून ती ऐकायचं, कोणाला माघारी बोलायचं नाही.
आम्हाला कुंभारी हीच पडतं एवढं. कुणा संग बोलत नाहीत, कुणी काय म्हणत
वत्सला मावशी तुम्ही खरं सांगा, पाडोळकर भामाजी कधीतरी तिनं भांडले का तुम्हाला?
बोला मॅडम.
नाही नाही नाही.
सात वर्ष झालं ती तुमच्या अगोदरपासून इथं राहते, तिनं कधी तर तुम्हाला त्रास दिलाय का?
नाही.
आता मला बी कवा मी गणपती चार पाच महिने झाला पण आम्ही बी नाही कोणा उलट बोलते म्हणून ते ऐकायचं.
पण तिनं कधी रुबाब तर करते का तुमच्यावर, काय करते का?
नाही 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 नाही.
पण तिला एकच आहे की भांडणं केलेलं मोठ्या माणसाला एकमेकाला बोललेलं आवडत नाही.
आपण मर्जीने राहायचं,
आणि ताई तुम्ही तुम्ही म्हणावं मी कुंभार एक छानपैकी गाणं म्हणते म्हणा म्हणा.
हां.
हां
हां.
मर्जीने वागायचं आपण आपल्या.
कुंभार, मी आता एक छानपैकी गाणं म्हणते.
हा मग तेच ना, आपल्या आपल्या मर्जीने राहायचं. कोणाला बा भांडायचं नाही, बोलायचं सांगितलं ना बोलायचंच नाही, हा म्हणायचं आणि गप्प बसायचं.
बर कुंभार, त्यांनी आता आहे ना मस्त गाणं म्हणणार आहेत एक. तू लय गरम झाली होती बाबा.
हा म्हणा ना गाणं, म्हणा म्हणा गाणं.
हां, हात जोडून उभा राहा म्हणा म्हणा.
रात्री म्हणत होते गाणं, मग म्हणा की तुम्ही रात्री तिथं म्हणत होत्या किती वाढवलं गाणे बसते गाणे.
कधी म्हणत होत्या? हा का? बघा बरं, छान वाटतं. अहो तुम्ही प्रसन्नमय वातावरण ठेवा आहे का नाही?
हा
भजन कीर्तन गाणी म्हणा इकडं.
आम्ही तिथं बसले होते, तुम्ही गाणं म्हणत होते, पाठीकडे आजी होत्या, ह्या आजी होत्या, माझ्या आजी होत्या, म्हणत होत्या का नाही तुम्ही तिथे?
होय.
मा म्हणायचे आम्ही कुठं नाही म्हणतो,
म्हणते.
हां म्हणा.
खुशीने म्हणायचं गाणं.
ओंकार
हां
प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, तेथे सर्व देवांचे जन्म जन्मस्थान, जेथे सर्व देवांचे जन्मस्थान.
बस तिथं.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे. अकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, अकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, मकार महेश जाणीना. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. जैसे तिन्ही देव जेथुनी उत्पन्न, जैसे तिन्ही देव जेथुनी उत्पन्न, तो हा गजानन माय बाप. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. तुका म्हणे ऐसे आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐसे आहे वेदवाणी, करावे पुराणी व्यास होय. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. जेथे सर्व देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
किती छान, मस्त. तर असं आनंदीमय वातावरण ठेवायचं. आणि त्या मृदुला आजीला तर एवढा आनंद वाटला की तिचे बार डोळे झाकून घेतले होते तिनं. छान वाटलं ना, मन प्रसन्न होतं. तर असं गाणे म्हणायचे. सुंदर सुरेख गळा आहे आणि आपण जिथं राहतो तिथं आनंदीमय वातावरण करायचं. आणि आमच्या अनिताताई पण खूप चांगल्या आहेत, आता नवीन आहेत. नवीन असल्यावर थोडंसं आपल्यालाही समजून घ्यावं लागतं कुंभार मॅडम. काय न तसं नाही,
हो, समजून घेतात, पण असं म्हणा नाही, येडं मानलं म्हणजे मानलं पाहिजे असं म्हणाच नाही.
असू दे ना, म्हणू दे, दोघी एका वयातल्या आहेत. कुंभार असं नसतं, ते दोघी एका वयामधल्या आहेत.
मग तिने तिने काय केलं, या बटाचे बोटे उडावलं, म्हणजे मी येडी, म्हणजे तुम्ही येडे नाही.
आणि काय होतं
त्यांना येडं म्हटलं, तिने त्यांच्यावर घेतलं, मग कसं काय झालं?
बरं असू दे. हे बघा, एवढं लक्ष तुमची कुंभार ठेवती आणि ह्या कु ह्या संस्थेचा तो खरंच म्हणतात ना, म्हणजे तिला असं खोटं बोललेलं ते नाही आवडत, म्हणजे काय असेल ते माहिती नाही, पण ते दोघी एका वयातले आहेत तर बोलू दे, काय नाही होत. वेडं म्हणल्याने वेडं होतं का?
नाही नाही.
येडं नाही होत.
नाही होत. तर काल व्हिडिओ आला नव्हता म्हणून आज आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे. तर आमच्याकडे कामं वगैरे भरपूर असतात, आहे का नाही? कामं भरपूर असतात, तिकडे तिकडे जावं लागतं, मग हे सगळं शूट करायचं. मग आता जरा दादा आमचा थोडा बाहेर आहे, मग आता सगळ्या गोष्टी जरा थोड्या थोड्या उशिरा येतील तुमच्यापर्यंत, पण आम्ही नक्की पाठवतो. एक दिवशी नाही पाठवलं तर दुसऱ्या दिवशी जरूर हम्म, येईल की दादा काय.
आणि दादा पण नाहीये.
आणि आमच्या अनिताताईचं गाणं कसं वाटलं तुम्ही नक्की सांगा. आमच्या अनिताताईला आनंद होईल.